नमस्कार हा नमस्कार, नमस्कार। उच्च साहेब काल इथं सरकारी मोजणी या ठिकाणी रस्त्याची म्हणजे हद्द ठरवण्यासाठी झाली त्यावेळी तुम्ही उपस्थित नव्हतात यानंतर आता इथं सरकारी विभागाने पोल लावलेले आहेत तुमचं काय म्हणणे शिवरायांच्या या पावन जन्मभूमीमध्ये मी रहमान अब्बास मोमीन माझी जमीन तीन हेक्टरांची आर पोट खराब चौ चौतीस आर आहे आणि याची दरखास्त मेहरबान कोर्टामध्ये चालू आहे त्यामध्ये तहसीलदार सोयनला कायदेशीर आपण नोटीस बजावणी केलेली आहे परंतु आजपर्यंत ते तागायत कोर्टामध्ये हजर झालेले नाहीत त्यानंतर यामध्ये दोन हजार वीसमध्ये एक भोसले तलाठी म्हणून आला आणि त्याने कोरोनाच्या काळामध्ये माझ्यावर ओढा गाडला म्हणून अशी खोटी तक्रार दिलेली आहे आपण गाव नकाशामध्ये पाहू शकता साहेब का यामध्ये इथं कोणता बी नकाशामध्ये व रस्ता नाही आहे इथं फक्त ओढा आहे तो पण नैसर्गिक आहे आणि तो माझ्या जमिनीतला आहे यामध्ये मी तहसीलदार साहेबांशी पत्रव्यवहार करून त्यांनी मला स्वतः लेखी दिलेली आहे का यामध्ये आमच्याकडे ओढ्याचं कोणताही मोजमाप नाही आहे तुम्ही नदीपर्यंत पाहू शकता ओढ्याला का तिथं दोन फुटाचासुद्धा ओढा लोकांनी ठेवलेला नाही माझ्या इथं पंचवीस फूट रास्ता ओढा असताना मी ओढा गाडला असं खोटं तक्रार भोसले व्यंकट भोसले यांनी देऊन त्यामध्ये शिर्ली खुर्दचे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक तिचाले कर्मचारी यांनी खोट्या सहाय्या केलेल्या आहेत त्यानंतर त्या मी ग्रामपंचायतमध्ये विचारणा केली तर त्यामध्ये बारा दोन हजार वीसमध्ये ट्रायव्हर होता त्यामध्ये ग्रामपंचायत सातच्या नंतर बंद होती तरी त्यामध्ये भोसले यांनी जबाबदारी लिहिले का मी ग्रामपंचायतमध्ये दोन अडीच वाजता होतो मला कळलं आणि मी त्याला विचारणं केली परंतु असं काही एक घडलेलं नसतानी आणि त्यामध्ये मग शिंदे जुन्नर पोलिस स्टेशनचे पी आय नंतर पालवे त्याच्यानंतर दिलीप नामदेव पवार हे सर्व येऊन यांनी गोड्याचा पंचनामा केलेला आहे त्यामध्ये मी हायकोर्टामध्ये रीट दाखल केलेली आहे आणि ते आता न्यायप्रिय न्यायप्रविष्ट बाबा असून इथं कोणताही रस्ता नाही आहे त्यामध्ये आपण कोर्ट ऑफ कंटेंटचं माननीय एस पी साहेब कलेक्टर साहेब जुन्नरचे पी आय असू किंवा व तहसीलदार सो यांना माझे जो जबाबदारी ती कळवलेलं आहे आणि ही बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे जैसे जे स्थिती ठेवणे एक सोयीचं होईल आणि मला त्यामध्ये म्हणजे माझा निर्दोषपणा साबित करण्यासाठी ते महत्त्वाचं आहे त्यामुळे मी इथं त्यांना हे करतोय आणि काल कोणी बी आलेलं नाही इथं आणि मी स्वतः ते मोजणी त्यांना मी जाऊन भेटलो त्यांना म्हणलं तुम्ही माझी जमीन मोजली माझ्या काही प्रत आहे ती चुलती का पहा आणि त्या पद्धतीने माझ्या दिशा दिल्यानंतर मी व थोडंसं सा सामोपचाराच्या भूमिका घेऊ शकतो परंतु त्यांनी मला असं उत्तर दिलं तर तहसीलदार साहेबांच्या आमच्यावर भरपूर दबाव असतात आणि आम्हाला त्यांनी सांगितले ते वरिष्ठ असल्यामुळं कुठे बी काही म्हणले बैलगाबना द बैलगाबना तांब्या आना आम्ही दूध काढून देतो अशी त्यांची भाषा असते आणि तुमची जमीन एक ते दीड एकर कमी आहे परंतु तुम्ही त्या दिवशी मुदने आमची अडवायला पाहिजे होती परंतु तुम्ही तसं केले नाही मला वाटते तुम्ही न्यायप्रिय आहे तुम्ही त्यांना सांगितलं की माझ्या घरामध्ये शासकीय अधिकारी असल्यामुळे मी असं कोणतं बी बेकायदेशीर होईल असं काम करत नाही उलटं तुम्ही म्हणल्यानंतर माझा जर राहील शिल्लक भाग आहे तो मला समजून येईल आणि मी त्या लोकांना बी सहकार्य तयार करणार आहे परंतु हे शिरोली खुर्द गावचे जे, जे ग्रामस्थ हो आहेत ते एकदम बेकायदेशीर आणि त्यांच्या विरुद्ध माझे ठ कोर्टामध्ये दावे चालू आहेत त्यामुळे ते सुडबुद्धीच्या पद्धतीने माझ्यावर आरे राहावी भाषा काल पण त्यांनी येऊन इथं माझी विहीर गाडलेली आहे काय पिकांच्या खाण्याचे बी नुकसान केलेली आहे त्या पद्धतीने मी ऑनलाईन तक्रार मी दिलेली आहे आत्ता पण मी शंभरला कॉल करून पोलिसांना कळवलेली आहे परंतु पोलीस ही न्यायाची बाजू न घेता मला त्रास कसा होईल हीच बाजू घेतात परंतु त्यांना हायकोर्टामध्ये पोलीस स्टेशनला कोर्टामध्ये देणे जबाब आहे परंतु ते सोडून इथंच येऊन यांना या ग्रामस्थांना कसं सहकार्य होईल माझ्यावर कसा अन्याय होईल एवढंच ते जाणून बुजून करतात कारण मी एक अल्पसंख्यांक आहे एक मुस्लिम आहे अशी त्याच्यामुळं मला वाटते की हे मला त्रास देतात बाकी मला काय नाही आणि एक वाळी टाकल्यासारखा प्रकार हा यांनी केलेला आहे तरी यांना जी मी कायदेशीर यांच्यावर कारवाई केलेली आहे किंवा करणार आहे त्याच्यावर मला न्याय मिळेल ही मी तुमच्याकडे भूमिका मांडतो आता हा आपल्या उजवीकडं हा जो तुमचा गट दिसतो पोल्ट्री आहे तुमची पण असेल मग गटाचा नंबर काय आहे या गटाचा नंबर जिल्हा परिषदेने पाहणी करून मला चारशे चौसष्ट नंबरचा गट आहे एक, एक, एक चारशे चौसष्ट एकमध्ये श्रीहरी कुटुंब आहे आणि चारशे चौसष्ट दोनमध्ये जिजाबाई विश्वसराव ही पंचाळीस आर आहे आणि नंतर आमची आमच्या आजोबांनी इथं एकोणीसशे एकोणसाठ साली ही एक तीन ऐंशी आणि त्याच्यात पोट खराब चौथी राशी खरेदी केलेली आहे आणि त्याचा हुकुमनामा पण दोन हजार साली झालेला आहे मान्य दिवानी न्यायालयामध्ये आणि त्याची सहा दरखास्त पण चालू आहे त्याच्यामुळे आणि त्याच्यामध्ये तहशीदार साहेबांना यांना मा, माननीय कोर्टाने नोटीस पण काढलेली म्हणजे सर्वे नंबर मध्ये तीन पोटीस आहेत तीन नाही हा तीन बरोबर ना आणि मग तुम्ही तुमच्या वडिलांनी विकत घेतली तीन, तीन आजोबांनी आजोबांनी पोट पण तो काही भरत नाही फाळणीचा काहीतरी प्रॉब्लेम असतो हा आता ही जी जमीन ही तुम्हाला काय वाटतं तुमच्या तुम्ही यापूर्वी कधी मोजणी केली होती का मला आमच्या कोर्टाच्या दारखाच्या अनुषंगाने यांनी मोजणी करून मी कोर्टातून कप्रत काढलेली आहे तीन ऐंशीची त्या हिशोबाने ती जमीन कुठे बी भरत नाही आणि ह्या जमिनीला एक विलेनेद्री ओझर रस्ता गेलेला आहे एक शिव रस्ता आहे तेहतीस फुटाचा तो काढण्याचा सोडून इथून ओढा ओढ्यातूनच रस्ता काढण्याचा आटा अस का मला याचाच एक प्रश्न पडतो ठीक आहे ठीक आहे आता आपण सविस्तर चर्चा करू जर इकडे या ना आता हे बघा तुमची हद्द इथं हा जो अँगल ठोकलेला आहे इथं संपते हे तुम्हाला मान्य आहे का नाही नाही असं कधी मला आहे ना यांनी महसूलवाल्यांनी किंवा तहसीलदार साहेबांनी किंवा मोजणीवाल्यांनी कुठे मला कफरत किंवा हद्द किंवा नोटीस वगैरे मला मोजणी आलेली नाही मी त्यांना वारंवार वार भेटून त्यांना माझे प्रश्न मांडले तर त्यांनी सांगितलं तुझी जमीन नाही भरत तर आम्ही काय करणार आहे ज्या वेळेला कोर्टाचा आदेश येईल त्यावेळेला तुमच्या फाळणीचा काय प्रॉब्लेम असेल जमीन भरत नसेल काही पण आता काल जिथं या मोजणी अधिकाऱ्यांनी इथं येऊन नंबर तुमच्या गटाची इथं हद्द संपते असं दर्शवले हे तुम्हाला मान्य आहे की नाही अहो हे जुन्नर तालुक्यातील महसूल अधिकारी तुम्हाला तर माहिती आहे विटकर साहेबांचा पराक्रम ते आर टी याच्यात होते अजून काय माझ्या वतीने काय अजून काय बोलणे मला उचित होणार नाहीये आणि हे जे तहसीलदार साहेब आहेत माझ्या मुलीचं उदापूरचं मॅटर होतं त्याच्यामध्ये आम्ही वारस नोंदीचा अर्ज दिला त्यामध्ये त्यांनी दलित वारस सिद्ध केला परंतु मुलीला माझा न्याय न दिल्यामुळं आम्ही प्रांताचं ते अपील केलं म्हणतं मला काय आपलं मुद्देसुद्ध चर्चा होऊया होऊ द्या बाकीच्या विषय नंतर बघू आपण ठीक आहे आता या ठिकाणी नंबर त्यांनी लावलेला आहे हद्दीचा हा तुम्हाला मान्य आहे की नाही नाही तुमची हद्द कुठे काय त्यांनी स्वतः मला येऊन त्यांनी कबूल केले की आम्ही फक्त त्यांची समजूत काढण्यासाठी किंवा वरिष्ठ तहसीलदार आहेत त्यांच्यासाठी आम्ही आपलं येऊन आपलं काही लालन थापन करून गेलेलो आहे आम्ही असं काही हे केलेलं नाही कारण मी त्यांना त्याच्या अनुषंगाने मी विचारलं पण तुमच्याकडे काय असेल माझे जर चुकत असेल तर ते मी सुधरून घेऊ शकतो तुम्ही मला काय दिलं तर ते म्हणले तुमची जमीनच भरत नाही आम्ही काय देऊ शकतो आता इथं जो नंबर ठोकलेला आहे तुमच्या हद्द कुठपर्यंत दाखवता का नाही आता त्यांनी मला सांगितलेलं आहे का तो वडा आहे इथं तर रस्ता नाहीचे मुळात म्हणजे आता या ठिकाणी ओडा पहिल्यापासून लोकांनी आपला चला तिथून रस्ता बनवला तुम्ही पण काही विरोध केला नाही ज्या अर्थी या ठिकाणी सरकारी निधीतून या रस्त्याचं काम झालंय त्या अर्थी समजा इथं ओढ्यातून रस्ता बनवलाय पूर्वी नसेल पण आता तर आहे ना रस्ता नाही नाही असं कधी मी आता मी इथं माझं दोन हजार सहा मी दरखास्त दाखल केली तवपासून तर का आज काय आजपर्यंत एकही सरकारी निधी किंवा इकडे भोसले तलाठी सोडून कोणी आलेलं नाही आणि त्यांनी पण मला येऊन इथं वय असं लेवल करून ते काय वरें हे बघा तुमच्या पाठीमाग इथं लिहिले मोजे शिरोली कुर्दली येण्याचे रस्ता ते मोरे वस्ती रस्ता सुधारणा करणे हे दोन हजार अठराचं काम आहे चार लाख एकतीस हजार रुपयाचं इथं काम झालेलं दिसतंय बोगस पाठी हो। ती बोगस पाठी कडी कोणी टाकली आपले आता येणारे जाणारे ना आपलं थोडस तात्पुरते स्वरूप माझ्या गैरहाजी काय झाले असेल तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला रस्ता मान्य नाही पण बाकीच्या मान्य इथं दिसतोय बाकी सवालच नाही येत नाही इथं रस्ता आहे ना तुम्ही तुम्ही गाव नाकाशी पाहू शकता किंवा कुठे बी चौकशी करू शकता जर तिथे जर ओढा आहे तर तिथे रस्ता असण्याचा प्रश्नच नाही येत नाही शंभर टक्के इतर रस्ताना सल ओढा आहे ओढ्याच्या कडनी आपल्याला जायला यायला यांनी रस्ता बनवला तो बी एकायदेशीर बनवला ठीक आहे ना पण इथं तर दिसते आता रस्त्यासारखे बाजूला ओढा पण दिसते नाही आता जे काल जे आले ना मी नव्हतो त्यांनी त्यामध्ये माझ्या क्षेत्रामधील एक विहीर गाडली काय माझ्या क्षेत्रामध्ये दोन विहिरे होत्या आणि तो पाण्याचा प्रवाह सुद्धा त्यांनी बदली केला तो ओढा माझ्या बाजूनी परत लावलाय असं ये येऊन जाऊन माझ्या गैर उपस्थित उपस्थित नसताना ते आपले बेकायदेशीर गुंड आहेत ते आपले काहीतरी गुंड साहेब आम्ही तुम्हाला दोषी आहे असं म्हणत नाही परंतु काही मुद्द्यांचे तुम्ही व्यवस्थित उत्तर द्यायला पाहिजे तुमच्या याच्यामुळे अजून गोंधळ वाटतोय नाही नाही मला आम्ही काय म्हटलो काय तुमचे हद्द कुठं आहे कुठपर्यंत आहे तुम्ही ती पण दाखवत नाही दरखास्त चालू आहे आणि ती न्याय प्रविष्ट व्हावे त्याच्यामुळं आता मी तुम्हाला आज सांगणे उचित होणार नाही ना मग हा वडा कोणाच्या हातीतून जातो हे कसं काय सांगू शकतो तो माझा म्हणजे नैसर्गिक वडा असल्यामुळं तो माझ्या गटाला खेटून जातोय तो तुमची मोजणीच झाली नाही हे समजणार माझ्याकडे कप्रत आहे परंतु फक्त आता ते कोर्टाच्या आदेशाने हाती दाखवायला येणार आहेत मोजणी अधिकारी काल या ठिकाणी मोजणी झाली ते तुम्हाला मान्य कि नाही मोजणी अधिकाऱ्यांना ते कालच्या अगोदर मी जाऊन भेटलो त्यांनी मला एक जॉरॉक्स दिलं होतं म्हणलं हे कोर्टा पुढे चालत नाही जेरोस तुम्ही मला सै शिकेची नक्कल द्या आणि तुम्ही काय मोजले त्याची माहिती द्या ते म्हणले आम्ही काही मोजलेल नाही तहसीलदार काही ऑर्डर करतात काही आदेश करतात ते वरिष्ठ आम्हाला त्यांना न डावलता येत नाही आम्हाला जावं लागतं आणि काहीतरी आपलं दाखवलं तुम्हाला तो मोजणी अधिकारी नाव आहे त्याचं एक तो आमचा शेक होता काय नाव तो मोजणीचा त्याचे ते असतात जुबेर शेख म्हणून हे मोजणीचा आणि हा किर्द करे ह फोन ते, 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 ते म्हणाले का तुम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तुम्हाला मग दिली असते ना म्हणले तुमची जर जमीन मोजायची असती तर म्हणलं मला त्यांनी शब्द दिलाय सरपंचांनी तुमची जमीन निघाल्यानंतर आम्हाला काय करायचं तुमची जमीन आम हात लावणार नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी वागायला पाहिजे परंतु त्यांची नुसती रावीची आणि नुसकानीची आणि माझ्या दादागिरीचीच भाषा करण्याशिवाय दुसरं काय त्यांना त्यांना पूर्वकल्पना द्या का मी कॉल याच्यावर ठेवलं स्पीकर व पत्रकारांसमोर ठीक आहे काल गीत नव्हता का तुम्ही माझी तारीख होती जुन्नरला त्या अनुषंगाने मी जुन्नर क्वॉर्टरमध्ये मा तुम्ही माझा रोजनामा सुरेश तारडे म्हणून नाव आहे त्यांचं मी आता त्यांना कॉल करतोय तुम्हाला काय स्पीकर वर हो लावून हा त्यांना कल्पना कल द्या का तुमचा पत्रकार आहेत समोर फोन आहे का बाबा तुम्ही मला नोटीस काय दिली नाही विचारा ना जवळ जरा म्हणजे माईक पेशी हा तारडे साहेब नमस्कार हा मी इथं तुम्ही काल येऊन गेले माझ्या अनुस्थित इथं मी उपस्थित नव्हतो तुम्ही मला नोटीस न देता येऊन गेले ना इथं हा हा तुम्ही आले होते ना मला सूचना केली होती तुम्ही हा मला सूचना केली होती का तुम्ही आल्यानंतर असं काय घडलेलं नाही दौंडीचा काय विषय तुम्ही मला सांगायला पाहत मी चार वेळा तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही काय म्हणले वरिष्ठ अधिकारी येते आमच्यावर दबाव असतो आम्ही काय तुमची जमीन मोजा आलेलो नव्हतो आहे ना असेच उत्तर दिलं ना तुम्ही मला आणि तुमची जमीन मुळातच या, okay. कमी भरते परंतु वरिष्ठांचा हे असल्यामुळं आदेश असले आम्हाला तिथे यावं लागलं बरोबर ना हा बोला ना हा परंतु तुम्ही मोजल्यानंतर तुमच्या निदर्शनात काय आलं तुम्ही काय मला उत्तर दिलं का तुमची जमीनच मुळात एक दीड एकर कमी भरते तर आता आम्ही तुम्हाला काय सांगू शकतो असं आहे ना तुमच्याकडे मी प्रयत्न मागितली होती ना जमीन मोजल्यानंतर अर्ज कशासाठी तुम्ही गावाला दिले असेल तर त्यांनी मला त्यानं मागे ना, भागे ना।, तुम्हा तुम्हा ना।, थे। ना थे। मी कशासाठी द्यायचं तुम्हाला रस्ता वरिष्ठांच्या आदेशाने पाहिजे ना माझी मोजणी झालेली आहे का नाही नव्याण्णव दहा माझा मोर नंबर आहे तो तुम्हाला प्रत मी दाखवली का नाही माझी तीन ऐंशी ती बरोबर ना एक मिनिट एक मिनिट थांब काल थांबवत बोला ना काय अडचण काय तुम्हाला

हा साहेब काळे साहेब हॅलो चालू आहे गाडी थांबवत असतील टाईम लागत असेल त्यांना सांगायचं ना पत्रकार समोर चालू आहे ठीक हा हां आलो होतो त्यांना सांगतो ना एवढी टाइम लागतोय गाडी थांबायला असल काय प्रॉब्लेम फोन थोडीच कट केला त्याने तुमचं हॅलो नाही आता इथे ना ऐका ना बोला इथे पत्रकार साहेब आहेत संदीप साहेब आहेत आमचे स्पीकर ओपन आहेत हा स्पीकर ओपन फोन आहे तुम्ही बोला ना दोन मिनिट कट केला ठीके म्हणजे याचा अर्थ असं दिसतंय का तुम्हाला नोटीस पाठवलेली नाहीये नाही आम्हाला काय त्यामुळे तुम्ही हजर राहू शकले नाही नाही आणि मला त्यांनी स्वतः सांगून सांगून दिलंय ना का तुमची जमीनच मुळात भरत नाही त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो आणि काय मी सकाळी म्हणलं तुम्हाला प्रत मिळाली असेल तर मला दाखवा आणि त्याच्या हाती दाखवा ठीके आता कोणत्या याच्यावरून बऱ्याचशा गोष्टी समजल्यात आम्हाला पण किंवा लोकांना समजतील परंतु मुद्दा तोच आहे तुम्ही म्हणता की एक्के नऊ किती मोर नंबर मोरा नंबर काय होता तुमचा नव्याण्णव दहा दो दोन हजार दहा ला मोजणी केली होती त्याची हद्द कुठे दाखवली हद्द नाही ना दाखवली त्यांनी ते क्वार्ट दाखल केलं आणि मी त्यांना मोजणी ऑफिसला जाऊन तो नकाशा मागितला तर त्यांनी मी कोर्टातून काढली त्याची प्रत्येक शिक्षेची आणि त्या अनुषंगाने आता म्हणलं आले तर आपल्याला हद्दी दाखवते मोजणी झाली गे हा मोजणी झालेली मग त्याचं हे दिलंय तुम्हाला कप्रत आहे माझ्या तुम्हाला हद्दी नाही दाखवले हद्दी नाही दाखवली नुसती कप्रत करतच नाही म्हणलं हद्दी कुठून दाखवायचे तुम्हाला तुमची जर जमीन भरत नाही समजा तुमच्या याच्याप्रमाणे योजना पत्रकाप्रमाणे किंवा तुमच्या पोट फाळणी प्रमाणे तर तुम्ही त्याच्यावरती काय ऍक्शन घेतली को, का? कोर्टामध्ये तारखा चालू आहे ना कोणत्या कोर्टामध्ये आपल्या दिवानी न्यायालय जुन्नर एकतीस सहा तिचा नंबर आहे आणि त्यात मागणी काय केली तुम्ही त्यात काय मागणी केली कोर्टाचा आदेश झालेला आहे आमचे आजोबा मय झाल्यानंतर आमचे थोरले चुलते होते अहमद करीम आमदार यांनी वाटपाचा दावा दाखल केला होता अडतीस एकोणऐंशी आणि त्याचा निकाल दोन हजार साली झाला आणि ते ती तीन ऐंशी जमीन सात जणांमध्ये वाटून द्या असा तो आदेश आहे आणि त्या अनुषंगाने मी दरखास्त दाखल केली एकतीस सहा दोन हजार सहा साली ठीक आहे परंतु ती तुम्हाला हद्द दाखवत नाही काही काही प्रॉब्लेम टेक्निकल असेल तर मग ते दुरुस्तीसाठी तुम्ही जिल्हाधिक्षाकडे काही प्रकरण पाठवलं होतं काय नाही ते कोर्टातूनच मागावं लागेल ना ते न्यायप्रविष्ट तुम्ही कोर्टातच ठरवणार तुमची जमीन इथं आहे का त्यांना तेच सांगतोय का आमचा निकाल होऊन द्या आणि त्या पद्धतीने आमची जमीन निघाली ना तर तुम्ही जा आज तर नाकाशावर रस्ता दिसत नाहीये तुम्ही किती म्हणले तर आज तुम्ही तुम्ही गाव नाकाशे पाहा किंवा असं काही पहा तिथे सगळं बरोबर आहे आहे असं मला सांगा का तुम्हाला तुमच्या जमिनीची हद्द माहीत नाही तुम्ही इथं कसं काय विरोध करू शकता आम्हाला तिथं आत्ता सध्या भोसले तलाट यांनी काय केलं येऊन वडा गाडला म्हणून सांगितलं ना आमच्या विरोधात तक्रार दिली त्यामध्ये शिरोली खुर्दचे ग्रामपंचायत कर्मचारी त्यांनी त्याच्यामध्ये साक्ष दिलेली आहे खोटी माझा मुलगा दुटीव असताना त्याचं सीडीआर न करता शंभर टक्के तुमचं सांगून झाली पण हा वडा तुमच्या कारण इथं मी पाहिले गाव ना कशा आहे आणि स्वतः ताडे साहेबांना मी भेटून सांगितले का तुमची जमीनच भरत नाही वड्याचा विषय सोडून द्या आणि रस्त्याचा विषय सोडून द्या त्यामुळे माझं एक मत झालं असं आणि मी त्याच्यानंतर माझा मुलगा फॉरेस्टामध्ये असल्यानंतर जी पी एस तुम्हाला तर माहिती मोबाईलमध्ये आजकाल सगळं समजते त्याच्यामुळे जी पी एस लोकेशननी मी ते जी पी एसनी मोजले माझी जमीन एक ते दीड एकर कमी आहे काय म्हणतात हायवेमध्ये ओझरले नाहीतरी रस्त्यामध्ये गेली असेल काही का म्हणतात असं त्यांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे परंतु त्यांनी तर तुम्हाला हद्द दाखवली बघा तुमच्या हद्द या ठिकाणी दाखवली नाही ना त्यांनी कुठे दे मला कपडत आणि ते असं काही पण ते म्हणले आम्हाला वरिष्ठांचा आदेश असला आम्ही काय करतो त्यांच्या समजुष्टीसाठी काही करून जातो मग आज बोलल्यानंतर कुठे येतात ताडे साहेब फोन काढतात माझा मग मा आता काय चाललंय मुरुम तर दिसतोय बऱ्यापैकी झाडे हटवलेली हो आता तुमचं काय म्हणणे विरोध आहे का हा माझा विरोध आहे हे माझ्या अनुस्फुतीत त्यांनी माझ्या पिकाचं नुकसान केलं माझी एक वीर गाडून गेलेत काल त्याच्या अनुषंगाने मी त्यांच्यावर तक्रार दाखल केलेली आहे कुठे विहीर गाडली दाखवतो चला ना म्हणजे विहीर गाडली का नाही तुम्ही नुसते मोग आरोप करता माझ्या गटाला दोन विहिरींची नोंद आहे उतळे साहेब आणि त्याच्यामधली एक विहीर तुम्ही पाहू शकता इथे एक हे बघा एकावर इलेक्ट्रिक कनेक्शन आहे आणि एका व सोलर कनेक्शन आहे का नाही मग आता तुम्ही कुठं आता माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला तिथं मी विहिरीच दाखवू शकतो आणि तुम्हाला कुठे दिसत असेल दुसरीचं ती दाखवा आम्हाला तुमचं काय म्हणणं आहे ते आलं पाहिजे काल तुम्ही इथं नव्हतात ना आता तर टाळटी साहेब काय म्हणतात आता हा यांचा आहे ना ओड्याचा इकडं प्रवाह काढून देतो आम्हाला कळलंय का तुमच्या गाव वडा आहे तुमच्या गाव त्यांनी प्रवाह दाखल केलेला आहे केलंय काल म्हणजे वडा तुमच्या आधीतून घेतलाय हा असं त्यांचं तालटी साहेब का आले होते सकाळी ते म्हणत होते तर म्हणलं मला काय असेल ते तुम्ही बोलू नका मला रायटिंग मध्ये द्या वरच कोणाचं क्षेत्र हे अशोक दे देवराम मोरे आता आपण चाललो हा ओरिजिनल वडा होता हा हा वडा आहे नैसर्गिक वडा माझ्या जमिनी लगतचा आणि यांनी हे गवत तुम्ही लावले ना माझ्या गायांचं पिक खाण्यासाठी चारा येतो गायांचा तुमचे हात कुठे मग माझी आता यांच्या पलीकडे असू शकते कारण एक दीड एकर जमीन कमी आहे म्हणले याचा अर्थ यांनी आता हे अमेरिकेला होते यांचे का नाही का दानाडी आहेत ते त्याच्यामुळे त्यांनी आमच्या गरिबीचा फायदा घेऊन त्यांनी लेवल केली त्यावेळेला ले हे काय आपण आलो तेव्हा प्रवाह इथं होता का नाही तुम्ही इथून पाणी काढून दिलं होतं असं त्या लोकांचं म्हणणं तुम्ही हे जे राडा रोडा टाकला आणि हे ओड्याचं पाणी इकडे काढून दिलं असं त्या लोकांचं म्हणणं म्हणजे गावकऱ्यांचं आता हे बघा त्यांनी इथं काल इथं एक नंबर लावलाय हद्द दाखवली जर हिद्द हद्द जर दाखवली तर असं दिसतंय का तुम्हीच याच्यामध्ये राडा रोड टाकला होता बरोबर नाही असं तुमचं म्हणणं आलं परंतु मी काल अनुस्फूर्तीत होतो हे बा माझी वीर होते इथं आणि यांनी तो सगळा जी सगळ सगळं गाडागाडी करून टाकलेली आहे आणि त्या अनुषंगाने मी त्यांच्या विरुद्ध फौजदारी तक्रार दाखल करणार आहे आणि केलेली पण आहे कुठं इथं वीर इथच होती ना होती काय आहे ना इथं त्यांनी काल गाडली त्यांनी मी नव्हतो ना इथं मी तारखेला होतो जुन्नरला हे डबर तुम्हीच टाकलं होतं ना हे राडा रोडा हा नाही आता ते ओढायचं नैसर्गिक आहे ओढा मग आता ते वाहून ये वगैरे किंवा काय कोणी केला असेल माझ्या पूर्वजांना ती कुठं होती हे काय इथं तिथं तर झाड गवत दिसते ना आता त्याचा वापर नसल्यामुळे आता मी यांनी काढली मग आता काल आले माझ्या अनुस्पतीत मग तिथं चांगला खोल होता प्रवाह तुम्ही आले हा तुम्ही आले तेव्हा प्रवाह कुणी गे आम्ही तुम्हाला विरोध करत नाही तुमची जमीन समजा इकडे भरत असेल तर काय विषय नाही परंतु इथं जर विहीर होती तर हे गवत कस काय उगवलं कोणतं हे आता वापर नसल्यामुळे हे काय गवत आहे ना हे जे गिन्नी गवत म्हणतोय का नाही आपण हे एकदा लावल्यानंतर किती पंधरा ते वीस दिवसात महिनाभरात लागेल तसं वाढ होते याची मग तुम्ही विहिरीवर गवत लावलो काही नाही नाही विहिरीवर कसं लावता येईल आलं कसं काही विहिर होती तर पाऊस आता तुम्हाला माहिती आहे निसर्ग या माती ढसळ ढसळ आल्यानंतर ते गवत आलं ना खाली उतरून तुम्ही मग आता याचा म्हणजे खोटा आरोप करताय की काय असं दिसत आता विहीर दिसत नाही कागद तर तुम्ही मला काही म्हणलं तरी माझा कागद तर खोटा बोलायचं नाही ना माझ्या क्षेत्राला दोन विहीर आहेत शासनाने मला एक सोलर दिलेला आहे एक इलेक्ट्रिक कनेक्शन आहे आणि तुम्हाला चांगला माहिती आहे कायदा का ज्याच्या काही इलेक्ट्रिक कनेक्शन आहे त्याला सोलर दिलं जात नाही बरोबर हे तर तुम्ही मान्य करू शकता ना आता हा रडा रोडा तुम्हीच टाकलं ना इथं आता ते माझ्या पूर्वजांनी काय केलं असेल तर ते मी काय सांगू आता इथं एवढं ते आरसीसीच दिसतंय ना पूर्वजांचा बा, काय विषय आता काय यांनी केलंय काल मी नव्हतो आता हे जे पार्टी मागचं आहे हे पण तुम्हीच टाकलं होतं बाजूला काढलं यांनी काल कुणी कोणा आणून टाकलंय काय माझ्या वीर आणण्यासाठी काय पराक्रम केला मी काल काल कोर्टामध्ये होतो दिवानी न्यायालय त्याच्यामुळे मग आता यांनी मोजणी केल्याप्रमाणे इथून वरच आहे तुमचे हद्द या खांबापासून असं दे जे यांनी दिला आम्ही नाही म्हणत बरोबर ना तुमचं म्हणणं का वर उसामध्ये तुमचं क्षेत्र बरोबर ना मग आता तुम्ही मोजणी करत नाही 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 आम्ही केलेली आहे ना माझ्या प्रत आहे ना त्यांनी हद्द देत नाही ते जाणून बुजून कसे महसूल हे जे मोजणी खाते जे आहे ना एक नंबरचं करपट खाते ते मी जवळजवळ आता जवळ माझी किती दहा पासून मोजणी झाल्यापासून आतापर्यंत मी एक एक कागद त्यांच्याकडे मागितले परंतु तुम्हाला माहित नाही तिथं तो एक जोशी आहे तो आमचा पाठण आहे त्यांना विचारा किती वेळा हो हे बघा तुम्ही कायद्याचे खूप चांगले जाणकार आहे तुमचा चिरंजीव सुद्धा याच्या हायकोर्ट मध्ये प्रति, प्रतिष्ठित वकील आहे मग जर मोजणीची तुमची हद्द दाखवत नाही तर मग तुम्ही यांना कोर्टात खेचा ना भूमी अभिलिक नोटीस दिली भूमी अभिलेख म्हणतात आमचा संबंधच नाही कोण करणार आम्हाला माहिती फोन लावला होता त्यांनी काय सांगितलं आम्हाला तहसीलदारांनी सांगितले आमचा याच्यामध्ये काही रोलच नाही आणि आम्ही वडा मोजायला आलो होतो तुम्ही विरोध करायला पाहिजे होता आता हे वाक्य आहे त्याच्या तोंडचं तुम्हाला परत बरोबर आहे मग मग तुम्ही मी एक शेतकरी असल्यामुळे मला काय वाटलं आपल्यामुळे कोणाला त्रास नकोय त्याच्यामुळे माझे हद्द कायम होऊन जातील आणि एकदाचा मार्ग सॉल्व्ह होऊन जाईल मी आपली सामोपचाराची आता इथं ही लोक ओढा इथं इथं भर करून इकडून ओढा व्यवस्थित आता तर त्यांनी जवळपास पाणी इकडून जात होत तुम्ही इकडून लावलं होतं त्याचं सरळ पाणी काढून दिलेलं आहे बरोबर आता तुम्ही काय करणार त्यांना काम करायला विरोध करणार का कस नाही इथे तुम्हाला माहितीये गाव नाकाशामध्ये इथं रस्ता कुठेही नाहीये त्याच्यामुळे रस्त्याचा विषयच नाहीये रस्ता नसू दे गाव नाकाशात ओढत आहे ना हा ओढ आहे ना तो बी नैसर्गिक येण तो माझ्या हद्दीला लगत आहे त्याच्यामुळे बाकीचं काय जे जातात प्रेमाने ज्या वेळेला माझी हद्द निघेल त्यावेळेला मी माझी ती एक्वायर करून घेणार आहे परंतु आज बळच काहीतरी भांडणं काढायची माझं काय म्हणणं आहे मी कोणाची गाव करायची बाजू घेत नाही तुमची घेत नाही ज्यावेळी तुमचे हद्द कायम होईल जेव्हा तुम्ही मोजणी करून हद्द सिद्ध कराल त्यावेळी तुम्ही हे ऍक्शन घ्या ना मग आता तुमचा गट तिकडं वर इकडं हे तुम्हालाच माहित नाही हे तहसीलदार साहेबांना समजलं पाहिजे ना त्यांनी ते कोर्टात हजर राहून माझं टपक लवकर लवकर होऊन त्यांनी ते करून द्यायला पाहिजे हे असे काहीतरी आदेश मोजणीवाल्यांना ये असे बेकायदेशीर आदेश द्यायचा कामा नाही ना एकोणचं काम आहे दे तश साहेबांचं आहे ना काय परंतु ते मला माहितीये काय करणार तुम्ही नाही नाही बंद जैसे न्यायप्रविष्ट बाबे त्याच्यामुळे इथे काय कोणाला करता येईल कोर्ट ऑफ कंटेंट कलेक्टर साहेब एस पी साहेब पी आय आणि केलंच मग नाही नाही आपण विरोध करणार आहे आणि कायदेशीर मार्गाने आपण त्यांना सामोरे जाणार आहे अजून काय तुम्हाला स्वप्रेरणे सांगायचंय का समजा आम्ही तर तुम्हाला क्रॉस प्रश्न विचारलेले आहेत तर तुम्हाला अजून काय सांगायचं आहे का नाही नाही तुम्ही आले मला सहकार्य केलं त्याच्याबद्दल अभिनंदन तुम्ही आता माझी जी बाजू ऐकून घेतली त्याच्याबद्दल बरं वाटलं मला आणि इथं गावना कशा हा रस्ता नाही आहे इथं ते त्यांनी शिवरस्ता आहे माझ्या जमिनीला वरच्या बाजूने तेहतीस ती फुटाचा आणि तहसीलदार साहेबांना बी शिवरस्त्याचे आदेश आहेत बावनकुळे साहेब आहेत त्यांनी ते सांगितलेले आहे त्यांनी तो करावा समाजाचं हे करावं परंतु इथं ओढ्यामध्ये काही पण तो कायमच नाही ओढा गाडू नये ओढा गाडू नये नैसर्गिक प्रभाव हा तुमच्या जमिनीत असो किंवा दुसऱ्यांच्या जमिनीत जमिनीला आणि हा ओडा जो आहे ना नदीपर्यंत जातोय आणि ह्याच गावकऱ्यांनी इथल्लेच हे करामस त्यांनी तो ओढा गाडलेला आहे तुम्ही आज पाहू शकता नदीपर्यंत हा ओढा नाही फक्त माझ्यापाशीच यांना यानला रस्त्याचा आट्टा अस का मलाच हा प्रश्न अनुत्कृत आहे परत क्रॉस आता इथपर्यंत तुमची संपली बरोबर आहे का कुठं कोणी आमचाच गट आहे तो चारशे हो ना शिंदे श्रीहरी विष्णू शिंदे त्यांचं काय म्हणणं काय नाही त्यांना ते काय त्यांचा ओढ्यात रस्ता नाहीचे ना त्यांनी ना किती आहे तो फक्त माझ्या इथं क्रॉस झालेला आहे मलाच त्यांनी ना माझा जो प्रभाव त्यांनी माझ्या जमिनीकडे नोटून तिकडे रस्ता काढण्याचा प्रयत्न केलाय दुसरा काय कोणाला प्रॉब्लेमच नाही चारशे सदुसष्ट ना गट आ, गट नंबर त्याच्यामध्ये शिंदे अजून रहमान इनामदार अजून एक विश्वासराव म्हणजे आता ते बिबेंनी घेतलेले काही तुम्ही एकत्र बसून त्याची योजना पत्रकची दुरुस्ती करून योग्य ते जमीन वाटून घ्या मी त्यांना तेच सांगितलेलं आहे आपण काहीतरी फायनल करू आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय जाण्या येण्याचं आहे तर आपण आपलं छामोपचाराने करून घेऊ परंतु तोपर्यंत तुम्ही कायदा हातात घेऊ नका आणि मला त्रास होईल असं काही करू नका बाकी काय माझं म्हणणं नाही उद्या जे न्याय निर्णय कोर्ट मेअर बन द्यान रे त्याला मला मी बांधील राहील